नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन हा राजकीय स्टंट आहे या विषयावर भाष्य करणार आहोत. <clears throat> सध्या दोन आंदोलनाची राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा होत आहे. दहा महिन्यापासनं जरांगे पाटलाचं गरजवंत मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी संविधानिक लोकशाही मार्गानं आंदोलन सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ प्रेरित ओबीसींचे काही लोक हे आंदोलनाला बसलेले होते, आमरण उपोषणाला बसले होते. उदाहरणार्थ वडीगोद्रीला लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे असतील किंवा <clears throat> भगवानगडाच्या पायथ्याशी कीर्तने असेल किंवा पुण्याला ॲडव्होकेट मंगेश ससाणे असतील, तर हे भुजबळांनी सांगितलं, भुजबळांनी दिशा दिली म्हणून बसवलेलं आहे. आपण त्याचे कारणंसुद्धा पाहिले की भुजबळांनी बीडमधल्या रास्ता रोकोच्या आंदोलकांना फोन केला की धन्यवाद, तुम्ही आंदोलनाला पाठिंबा दिला. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस वाटाघाटी झाल्या त्यामध्ये भुजबळ हेच प्रमुख होते. आणि त्यानंतरही ज्यावेळेस बाहेर प्रेस झाली त्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला की तू तुम्ही उद्या जाणार आहात, हाके उपोषण घेतील का? ते म्हणते मी भुजबळ बोलतोय, मी ओबीसीचा नेता आहे आणि हत्ती माझी माणसं आहे. म्हणजे यावरून आता हे सगळं स्पष्ट झालेलं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे की कुठंही मराठा समाजाच्या बाबतीत काहीही घडलं तर भुजबळांच्या छातीत शंभर टक्के कळ निघतेच. त्यामुळं हे सगळे भुजबळ प्रणित लोक आहेत आणि हे आंदोलन हे सरकार प्रणित आहे हे सांगण्यासाठी आता कुठल्याही भविष्यवेत्याची गरज नाही. आणि मराठा समाजाचं आंदोलन हे जरांगे पाटलाचं आहे, सामान्य माणसाचं आहे, त्यांच्या पाठीशी कुणीही नाही, कुठलाही राजकीय नेता अजिबात नाही. काही सांगितलं जातं की हे पाठीशी आहे, ते पाठीशी आहेत, कोणीही पाठीशी नाही. फक्त सामान्य मराठा मात्र त्यांच्या पूर्णपणे ताकदीनिशी पाठीशी आहे. हे सतरंजा उचलणारे किंवा राजकीय पक्षासाठी काम करणारे लोक फक्त दिखावा करतायत, प्रत्यक्षात मात्र काहीच नाही. आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाला कुठलाही खर्च झालेला नाही. जो काही झाला आहे तो लोकांनी घाम गाळून केलेल्या कष्टातून त्या ठिकाणी तो खर्च केलेला आहे. त्यामुळं असा वेगळा आक्षेप घेण्याची आवश्यकता नाही. मात्र जरांगे पाटील हे कमी शिकलेले आहेत, त्यांना घटनेचं ज्ञान कमी आहे अशा आवाया उठवल्या जातात. ठीक आहे, ते कमी शिकलेले असतील, त्यांचा अभ्यास घटनेबाबतीमधला कमी असेल, परंतु त्यांचा जनमानसाचा अभ्यास हा प्रचंड गाढा आहे. गेल्या वीस वर्षापेक्षा अधिक काळापासून ते जनमानसामध्ये आहेत आणि माणसं वाचायला शिकलेला तो माणूस आहे. पुस्तकं जरी त्या माणसाने जास्त वाचली नसली तरी माणसं मात्र त्याने भरपूर वाचलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा हेतू प्रामाणिक आहे.
आता मराठा आरक्षणाचा लढा निर्णायक वळणाला वळणावर आलेला आहे, अत्यंत अंतिम टप्प्यावर आलेला आहे. जरांगे पाटलांनी आमरण उपोषण मागे घेताना सरकारला एक महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि तेरा जुलैला तो संपत आहे. आज दोन जुलै आहे, अवघे अकरा दिवस त्यासाठी शिल्लक आहेत आणि सहा तारखेपासून जन जरांगे पाटलाचा मराठवाड्यात झंझावात प्रत्येक जिल्ह्यात सुरू होणार आहे. आठ दिवस ते आठ जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की या या माझ्या मागण्या आहेत आणि या मा मान्य करा, अन्यथा मी <coughs> पुन्हा आमरण उपोषण करणार नाही, तर मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरेल. काही समाजांना, मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल आणि बारा बलुतेदार असतील, या सर्व समाज घटकांना सोबत घेऊन आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार. ते निवडून येतील नाही येतील हे माहीत नाही, परंतु ते राज्यात निश्चित ज्यांना धडा शिकवायचा आहे त्या सर्वच राजकीय पक्षांना मात्र ते धडा शिकवतील हे मात्र निश्चित आहे. काही दिवसामध्ये अशा घडामोडी घडल्या की हाके उपोषणाला बसले, पंकजाताईंनी त्यांना उघडपणे समर्थन दिलं. त्यांना रोष होता की मला निवडणुकीत मराठ्यांनी मतदान केलं नाही. पंकजाताईंना मराठ्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये जवळपास वीस टक्के मतदान केलेलं आहे. त्यांनी मान्य करो किंवा न करो, पण मतदान केलेलं आहे. हा ठीक आहे, काही मतदार म्हणजे आरक्षणाची तीव्रता एवढी होती की काही लोकांनी, काही तरुणांनी त्यांना अडवलं असेल, तर ती मागणी आहे म्हणून ते झालेलं आहे, त्यापेक्षा वेगळं काही नाही. आणि हाके यांचं आंदोलन हे राजकीय कसं आहे ते एक दोन चार मुद्दे सांगतो. नंबर एक, हाके ज्यावेळेस उपोषणाला बसणार होते त्यावेळेस त्यांनी अंतरवाली सराटीच निवडलं. ज्या अंतरवाली सराटीमध्ये दीड कोटीची सभा होते, ज्या अंतरवाली सराटीमध्ये दररोज हजारो लाखापर्यंत लोक डेली जरांगे पाटलाला भेटायला येतात, तीच अंतरवाली सराटी हाकेंना का लागली? हां, आणि हाकेने मीडियाला सांगितलं की अंतरवाली सराटीच का निवडलं, मी तीनशे अडुसष्ट किलोमीटर लांबूनच का आलो, तर तिथं जरांगेंना रेड कार्पेट टाकलं. कोण रेड का कार्पेट टाकणार? जरांगेंना रेड कार्पेट टाकणार असतं असतं सरकार तर आतापर्यंत मागण्या मान्य झाल्या असत्या. इतक्या वेळेस सहा सहा वेळेस उपोषण करावं लागलं नसतं. सतरा दिवसाचं, नऊ दिवसाचं, दहा दिवसाचं उपोषण करण्याची आवश्यकता काय होती? हां, अक्षरशः त्यांच्या म्हणजे डोळ्यातून रक्त आलेलं आहे, नाकातून रक्त आलेलं आहे, पोटामध्ये भयंकर त्रास झालेला आहे, किडनीवर सूज आलेले आहेत, अत्यंत भयंकर त्रास आहे. काय गरज आहे आत्मक्लेश करण्याची जर त्यांना राईट रेड कार्पेट टाकलं गेलं असतं? परंतु हे इकडून समोरून रेड कार्पेट होतं आणि मंत्री असलेले धनुभाऊ हे तिथं रात्रीच्या अंधारात हाकेंना भेटायला गेले. म्हणजे हे सगळं ठरून आहे. आणि पंकजाताईंनी काहीतरी ट्विट केलं तर सगळ्या हजारो गाड्या त्या वडीगोद्रीच्या दिशेनं गे गेल्या. आणि पुन्हा आणखी एक ट्विट केलं की ते सालस आणि घटना अशा प्रकारचं काहीतरी ट्विट आहे त्यांचं, की म्हणजे किती चांगलं आहे वडीगोद्री, वाह रे वाह, म्हणजे त्यांनी एक शाबासकी दिलेली आहे. तर ठीक आहे, तो त्यांचा भाग असेल.
समजण्यापलीकडची गोष्ट आहे. परंतु मुंडे साहेबांना डोक्यावर घेणारा हाच मराठवाडा आहे आणि हाच मराठा समाज आहे. आणि मुंडे साहेबांनी सुद्धा अनेक मराठा नेतृत्व घडवले, परंतु मराठा आरक्षण आंदोलन हे सामाजिक आहे. काल विधानसभेच्या सॉरी विधान परिषदेच्या पाच जागांचे उमेदवारी भारतीय जनता पक्षानं घोषित केली. त्यामध्ये सुद्धा ज्यांनी जरांगे पाटलावर तोंडसुख घेतलं त्यांना ती उमेदवारी दिलेली आहे. उदाहरणार्थ परिणय फुकेने सुद्धा जरांगे पाटलावर टीका केलेली आहे. सदाभाऊ खोत जे शेतकरी नेते आहेत ते मराठा समाजातील आहेत, परंतु मराठा समाजासाठी ते कधीही काम करत नाहीत, तर ते शेतकरी नेते आहेत आणि फडणवीसांचे विश्वासू आहेत आणि त्यामुळं त्यांनीसुद्धा जरांगे पाटलावर तोंडसुख घेतलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की जे आघाडीचे लोक आता लोकसभेला निवडून आले, जरांगे पाटलांनी त्यांच्याकडून लेखी लिहून घ्यावं असं मागच्याच आठवड्यात त्यांनी म्हटलेलं आहे. पंकजाताईची भूमिका तर सर्वांनाच माहीत आहे, त्यांनी वडीगोद्री आंदोलनात काय काय भूमिका घेतलेल्या आहेत, सरकार पातळीपर्यंत प्रत्यक्ष तिथपर्यंत आंदोलकांना कशा प्रकारे ताकद देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे. म्हणजे या तीन उमेदवाऱ्या तर शंभर टक्के हे जरांगे पाटलांना कसा विरोध केला या यातूनच दिल्या की काय अशी शंका घ्यायला भरपूर वाव आहे. आणखी एक चौथी उमेदवारी आहे ती योगेश टिळेकर आहे, ते माळी जातीचे आहेत आणि भुजबळांना शह देण्यासाठी ती उमेदवारी मानल्या जाते. परंतु ठीक आहे, तो तुमचा भाग असेल, भुजबळांना ते कोणाला उमेदवारी द्या, काही करा तुम्ही आता म्हणजे अशा प्रकारचं हे मिश्रण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे, ते काही असेल आणखी द्या, जानकर साहेबांना द्या, पंकजाताईंना मंत्री करा, प्रकाश शेंडगेंना पण उमेदवारी दिली पाहिजे. म्हणजे होतं काय की या पाच पंचवीस जणांच्या टोळीमुळे जर मराठा आरक्षण अडकलं असेल तर सरकारनं काही महामंडळ असतील ते पण द्या, हरकत नाही, अजून चार पाच महिन्याचा वेळ आहे, विधानसभेला आणखी वेळ आहे, तर तेवढंच त्यांना काम करता येईल. आणि ओबीसी समाजात एकच भीती निर्माण झाली आहे की आमचा आमचं नेतृत्व नाही राहिलं, तर हे नेतृत्व निर्माण झालं पाहिजे, यात दुमत असण्याचं कारण नाही. म मराठा समाजाचे पाहिलीचे पन्नास आहेत पण ते काहीच कामाचे नाहीत, कोणीही उघडपणे भूमिका घ्यायला तयार नाही, फक्त तेवढ्यापुरतं तेवढे खडा मारतात आणि गपचीप बसतात. त्यामुळं एक सामान्य मराठा या लढाईत उतरलेला आहे. हाकेंचं आंदोलन हे राजकीय कसं आहे, राजकीय स्टंट कसं आहे, तर त्यांनी सांगितलं की ओबी जरांगे पाटलांनी सभा घेतल्या आणि विशेषतः पंकजाताई आणि जानकर यांना पाडण्यासाठी ओबीसी नेत्यांना असं पाडा. बघा हाकेचं स्टेटमेंट काय, ओबीसी नेत्यांना असं पाडा की त्यांच्या पाच पिढ्या राजकारणात दिसल्या नाही पाहिजे. तर हाकेंनी त्यात चूक केलेली आहे. दोन्ही स्टेटमेंट इलेक्ट्रॉनिक मीडियावर आहेत. तर जरांगे पाटलांनी सांगितलं ज्याला पाडायचं त्याला पाडा, हाके म्हणतात ओबीसी नेत्यांना पाडा, म्हणजे हा हाके बुद्धिभेद करत आहे. आणि हाके हा राजकीय माणूस आहे, त्यांनी दोन विधानसभा आणि एक लोकसभा लढवलेली आहे, शेंडगीने लढवले आहे, टीपीने मुंडेने लढवले आहे, तायवाड्यांनी विधानसभा लोकसभा लढा, म्हणजे सगळेच लोक जे आहेत हे राजकीय राजकीय टोळी आहे आणि मराठा सामाजिक आंदोलन आहे, ह्याला कुठलंही <clears throat> कोणत्याही राजकीय पक्षाचं पाठबळ नाही.
हां, विध लोकसभेत राष्ट्र शरद पवारांच्या राष्ट्रपती राष्ट्रवादीनं, उद्धव साहेबांच्या शिवसेनेनं आणि काँग्रेसनं ते वातावरण कॅश करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी अशी ठोस भूमिका घेतली नाही. साधा आभार मानायला तयार नाहीत ते. महाराष्ट्रात हा जरांगे पॅटर्नचा इफेक्ट दिसलेला आहे, परंतु सरकार ते करायला तयार नाही. मायबाप सरकारला आणखी विनंती, आणखी वेळ गेलेली नाही. आपण अनेक गोष्टी बोलला, परंतु जर खरी गोष्ट ही आहे की मराठा समाजाला न्याय देणं, आणि मराठा समाजाला जर न्याय दिला जात नसेल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये याची किंमत जरूर मोजावी लागेल. अनेक राजकीय लोक तिथं आले, वडीगोद्रीच्या आंदोलनामध्ये आले आणि शिष्टमंडळसुद्धा सरकारचेच प्रतिनिधी होते. हाकेंनी सांगितलं की धनगर समाज हा नंबर दोनचा महाराष्ट्र समाज आहे, त्यांचे सत्तर ऐंशी आमदार असायला पाहिजे. मग कुणी नाही म्हटलं, मागा विधानसभा द्या, धनगर बांधवसुद्धा आमदार झाले पाहिजेत, खासदार झाले पाहिजेत, काहीच अडचण नाही. परंतु आत्ताच का पडले तर त्याची कारणं अशी आहेत की मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी ही यात एकत्रित झालेली आहे. ना पंकजाताईवर रोष होता, ना जानकर साहेबावर रोष होता, फक्त हे दोनच पडले नाही. मग मराठवाड्यातले इतर बाकी सगळं मराठा आमदार आहेत, लातूरचा सोडला तर आणि पंकजाताई सोडल्या, पंकजाताई आणि हे सोडले तर बाकीचे सगळे मराठाच आहेत. मग ते कसे बरेचसे लोक का पडले याची कारणं शोधली आहेत, शोधली पाहिजेत. अगदी सोलापूरला एस सीची सीट आहे, त्या ठिकाणी प्रणितीताई शिंदे निवडून आल्या, त्या तर मागासवर्गीय आहेत आणि त्या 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 जाहीरपणे बोलल्या की मी जरांगे फॅक्टरमुळे निवडून आले. म्हणजे तिथं दुसरा पडलेला काही वेगळ्या जातीचा नव्हता, तोही मागासवर्गीय होता. लातूरला सुद्धा ते काळगे निवडून आलेले, तिथंही एक सीट म्हणजे सत्ताधारी पक्षाची पडली. म्हणजे हे जरी असलं तरीही फक्त ठरून काही पाडलेलं नाही, भरपूर सगळ्यात मोठा फटका मराठा समाजालाच बसलेला आहे आणि हा विशेषतः सत्ताधारी पक्षाला बसलेला आहे. त्यामुळं मायबाप सरकारनं आत्ताच डोळे उघडावेत, वेळीच सावध व्हावं, अन्यथा जरांगे पाटलांनी सव्वाशे जागाचा सर्वे केलेला आहे, तो आता सर्वे ऑलरेडी सुरू आहे आणि आठ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रॅलीज आहेत. पुण्याला सुद्धा एक सभा आहे, बीडलाही आता एक सभा झाली. त्यामुळं <clears throat> येणारा काळ हा निवडणूकच आहे. सत्ताधारी पक्ष होमवर्क करतो, निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा अजून माधव पॅटर्न आणण्याचा प्रयत्न होतो. तुम्ही कुठलाही पॅटर्न आणा, मात्र जरांगे पाटील पॅटर्न, जरांगे पॅटर्न हा सर्व पॅटर्नाला पूर्ण उरणार आहे.